आज वाजत गाजत सर्वत्र लाडक्या गणपती बाप्पाचे आगमन झाले. मंत्री संजय राठोड यांच्या घरी भक्तिमय वातावरणात बाप्पाची प्रतिष्ठापना करण्यात आली. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले. त्याच्या पाठीशी राज्य सरकार उभे आहे. शेतकऱ्यांच्या घरात सुख समृद्धी येवो असे साकडे मंत्री संजय राठोड यांनी बाप्पाकडे घातले. तर आमदार मदनभाऊ येरावार यांच्याकडे सुद्धा सहकुटुंबियांनी बाप्पाची
जय गणेश जय गणेश जय गणेश देवा.
जय गणेश जय गणेश जय गणेश देवा.
माता जाकी पार्वती पिता महादेवा.
माता जाकी पार्वती पिता महादेवा.
जय गणेश जय गणेश जय गणेश देवा. माता जाकी पार्वती पिता महादेवा.
माता जाकी पार्वती पिता महादेवा.
एकदंत दयावंत चार भुजाधारी.
एकदंत दयावंत चार भुजाधारी.
माथे पर तिलक सोहे मूसे की सवारी.
माथे पे तिलक सोहे मूसे की सवारी.
पान चढ़े फूल चढ़े और चढ़े मेवा. लड्डुअन का भोग लगे संत करे सेवा.
जय गणेश जय गणेश जय गणेश देवा. माता जाकी पार्वती पिता महादेवा.
अंधन को आँख देत कोढ़िन को काया.
अंधन को आँख देत कोढ़िन को काया.
बांझन को पुत्र देत निर्धन को माया.
बांझन को पुत्र देत निर्धन को माया.
सूर श्याम शरण आए सफल कीज सेवा. माता जाकी पार्वती पिता महादेवा.
जय गणेश जय गणेश जय गणेश देवा. माता जाकी पार्वती पिता महादेवा.
दीनन की लाज रखो शंभु सुतकारी.
दीनन की लाज रखो शंभु सुतकारी.
कामना को पूर्ण करो जाऊं बलिहारी.
कामना को पूर्ण करो जाऊं बलिहारी.
जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा.
जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा.
जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा.
माता जाकी पार्वती पिता महादेवा.
दरवर्षीप्रमाणे गणपती बाप्पाचं आगमन माझ्या घरामध्ये झालेलं आहे आणि त्याची रीतसर स्थापना सुद्धा आता आम्ही सर्व कुटुंबियांनी केलेली आहे. अतिशय मंगल वातावरण आज देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये आहे. जिकडे तिकडे गणपती बाप्पाचं आगमन होत आहे. अतिशय उत्साहाचं वातावरण संपूर्ण राज्यामध्ये आहे आणि जिल्ह्यामध्ये सुद्धा आहे. खरं तर गणपती बाप्पांना साकडं घालताना राज्यातल्या जनतेचं आणि खास करून शेतकऱ्यांच्या घरामध्ये समृद्धी आणि आनंदाचं वातावरण निर्माण व्हावं आणि सर्वांना सुख, समाधान, समृद्धी आणि आरोग्यमय जीवन आणि प्रत्येक जनतेच्या मनातली मनोकामना बाप्पांनी पूर्ण करावी असं साकडं या ठिकाणी मी बाप्पांना घालतो आहे. आणि खऱ्या अर्थानं आज महाराष्ट्र सरकार आणि आमचे राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी सुद्धा त्यांच्या वर्षा निवासस्थानी बाप्पाचं स्थापना केलेली आहे आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही सर्व सरकारमधील मंत्री या राज्यातल्या सर्वसामान्याच्या हितासाठी जे पाहिजे तसे निर्णय करतो आहे आणि त्याच्यातून सर्वसामान्य जनता ही या सरकारवर खुश आहे, त्यांना खऱ्या अर्थानं समाधान आहे आणि नक्कीच या ठिकाणी बाप्पाच्या या आगमनामुळे मंगलमय वातावरण पूर्ण महाराष्ट्रात आहे, जिल्ह्यात आहे. नक्कीच जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात मधल्या काळामध्ये पाऊस आला आणि पावसामुळे जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना थोडासा पीक नुकसानीचा फटका बसलेला आहे. त्याचं सर्वे पंचनामे करण्यासाठी प्रशासनाला निर्देश दिलेले आहेत आणि सोयाबीन कापूस शेतकऱ्यांना सुद्धा शासनाने जाहीर केल्याप्रमाणे खऱ्या अर्थानं या ठिकाणी निधी देण्याचं सुद्धा सुरुवात झालेली आहे. लाडकी बहीणच्या माध्यमातून सुद्धा आमच्या घराघरामध्ये सर्व बहिणींच्या याच्यामध्ये आनंद आहे आणि खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचं जे नुकसान झालेलं आहे ते सुद्धा देण्याच्या संदर्भात शासनाची अतिशय सकारात्मक भूमिका आहे.
मी सर्वप्रथम महाराष्ट्रातल्या तमाम 11 कोटी 43 लाख जनतेला आणि यवतमाळ समस्त यवतमाळकर नागरिकांना गणपती बाप्पांच्या आगमनाप्रित्यर्थ गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. महाराष्ट्रावर विशेषतः विदर्भात यावेळेस जे निसर्गाने अतिवृष्टीमुळे जे संकट आलं त्यातून त्यांना सावरण्याची शक्ती ईश्वर गणपती बाप्पा प्रदान करो आणि त्यांच्या आनंदात कोणतंही विरजण पडणार नाही या सगळ्यांची खातरजमा सरकार आणि काळजी ही सरकार घेईल हा त्यांना मी विश्वासही देतो. त्यांच्या जीवनामध्ये सुख आणि समृद्धी राहो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.